हॅलो, नमस्कार. हॅपी होम विथ राजश्रीमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी रील स्टार अजय, अतुल, अनन्या तर ही फॅमिली येत आहे आणि आत्ता मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवणार पण आहे. हाय अनन्या, व्हिडिओ खूप छान असतात.
आपल्या पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे. आपले कॉमेडीचे रील स्टार सगळ्यांना माहीत असलेले अजय, अतुल आणि अनन्या तिघही जण आलेले
माझं ब्लॉगिंग चॅनल आहे. हां, आणि अतुल अतुल तर ग्रेट आहे का? छान छान, मस्त.
साठी. आताच आम्ही इथे स्वामी समर्थांच्या वरती एक प्रोड्युसर लकी सर आपल्यासोबत आहेत. ओळखताना तुम्ही एकमेकांना एक ओळख करून द्यायची गरज नाहीये आता.
आणि सगळ्यांचं पण धन्यवाद, तुम्ही इथं आला, आमची वाट बघत थांबला. सॉरी, जरा लेट झाला, गाडीमुळे प्रॉब्लेम झाला गाडीचा, त्यामुळं काही हरकत नाही ना.
आपण पाच मिनिटं तुम्हाला फोटो ज्यांना काढायचे ते का
स्टार अजय, अतुल, अनन्या हे आलेले आहेत आणि इथं गर्दी बघू शकताय. मी सुद्धा यांच्याबरोबर फोटो सेशन केलंय, सेल्फी काढले, थोडंसं बोलून पण घेतलंय.
वाटत असतील ऑब्विसली, कारण इंस्टाग्राम, फेसबुक आणि युट्यूबवर तिघांचे पण चॅनल्स आहेत. तिघांना पण gold diamond, gold diamond, okay, gold button, diamond button सगळे मिळाले.
सर्वप्रथम तर मला इथे येऊन खूप छान वाटतंय आणि नेहाताईंनी इथे इन्व्हाइट केल्याबद्दल thank you so much. आणि तुम्हाला सगळ्यांना भेटून खूप छान वाटतंय. ॲक्च्युली तुम्ही आम्हाला बघताय, पण आमच्यासाठी तुम्ही नवीन आहे, so thank you so much.
Thank you so much. सगळे मला वाटत नाही किंवा लाईव्ह भीती वाटत, असं भीती वाटत आहे बोलायला.
एक कॅमेरा असला की बोलू शकला आहे.
आज फेमस यूट्यूबर अजय, अतुल आणि अनन्या आहेत. तीन जे रील स्टार आहेत आणि मेन म्हणजे सांगलीमधनं आहेत. आपल्या सांगलीमधले रील स्टार भेटले. खूप दिवसांपासूनची इच्छा होती हे कधी आपल्याला भेटतील का, कारण खूप मोठे आहेत ना ते यूट्यूबर. अगदी त्यांचे silver play button, gold play button आलेले आहेत आणि अशा लोकांना भेटणं, कारण मी यूट्यूबच्या क्षेत्रामध्ये आहेत आणि त्या क्षेत्रामधले दिग्गज लोक आपल्याला भेटणं ही एक सुवर्ण संधी असते, सुवर्ण योग म्हणायला काही हरकत नाही. आणि आज छान अशी भेट झाली. मलासुद्धा ना प्रदर्शन बघायला जायचं होतं, मग मी सायंकाळी बघायला जायचं असं चाललेलं माझं. तर तिथे गेल्यानंतर लक्षात आलं, माहीत नव्हतं अगोदर की रील स्टार येणार आहेत वगैरे. तर भारी वाटलं की म्हणजे ना कधीची इच्छा होती ती अशी पूर्ण होते हे असं वाटल्यानंतर खूप छान वाटलं. आणि मी छान त्यांच्याबरोबर सेल्फी वगैरे काढले, फोटो काढले, थोडासा व्हिडिओ शूट पण केला आणि अनन्याबरोबर, अजय अतुलबरोबर छान अशा थोड्या असेनात का पण गप्पासुद्धा झाल्या, भारी वाटलं. आणि म्हणजे सांगलीमधनं, आपल्या सांगलीमधनं आहेत म्हटल्यावर ते थोडंसं ना आपलं अशी जवळची वाटतात ते यूट्यूबर, कारण ह्या क्षेत्रामध्ये असे आपल्या गावाजवळचे, आपल्या जवळचे असे लोक भेटले की खरंच खूप छान वाटतं. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलवर तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि एक व्हॅल्युएबल मस्त छान अशी कमेंट करा, ज्यामुळं मला व्हिडिओ करण्यासाठी खूप सगळं मोटिवेशन मिळतं. आणि लाईक अवश्य करा. चला तर भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट.